संपूर्ण भारतीय बौद्ध महासभा यांना सुद्धा सविनय जय भीम. संपूर्ण दिलं, संविधान दिलं. काय दिलं? संविधान दिलं. आणि या संविधानामध्ये अनेक प्रावधानं दिली की ज्यामुळे जे आतापर्यंत खिचपतट पडले होते, ज्यांना कुठेही स्थान नव्हतं, अशा सहा हजार जाती यांना जे दारिद्र्यात पडलेले होते, आपली एक जात नाही, सहा हजार जातींना या दारिद्र्यामधून बाहेर काढलं. किती जातींना? सहा हजार जातींना. आणि त्यामध्ये प्रावधान दिलं, जी उतरंड होती, कशी होती? सर्वात
मोतीराम लेवना सारखा बस.
वर कोण होतं? ब्राह्मण, नंतर क्षत्रिय, नंतर शूद्र, नाही वैश्य, आणि नंतर शूद्र. या चारही वर्णामध्ये तुम्ही कुठं होता? तुम्ही कुठं होता? कुठं होता? अरे तुम्हाला त्या चार वर्णामध्ये कुठेही स्थान नव्हतं. होतं का? चार वर्णामधून तुम्हाला कुठे स्थान होतं का? कुठेही स्थान नव्हतं. आजचे जे शूद्र आहे म्हणजे हे सगळे ओबीसी कोण आहे? आणि असं म्हणतात ब्राह्मण आहे आणि क्षत्रिय, असं म्हणतात की महान जो ऋषी होऊन गेले परशुराम, त्यांनी ही पृथ्वी निक्षत्रिय करून टाकली, इतक्या क्षत्रियांना मारून टाकलं. ऐकलंय का? ऐकलेलं आहे का? मग उरले कोण? वैश्य, जे आज तुम्हाला अदानी अंबानी दिसतात ते. हा देश कोण चालवताय? जे आज तुम्हाला सर्वोच्च स्थानावर दिसते. या देशातील एक अंबानी नावाचा व्यक्ती आपल्या मुलासाठी किती हजार कोटी खर्च करतो? किती? पाच हजार. किती? पाच हजार कोटी. आणि आपली लोकसंख्या भारताची किती आहे? एकशे चाळीस कोटी फक्त, दीडशे कोटी फक्त. किती? दीडशे कोटी. पाच हजार कोटी.
त्यातले जर समजा दीडशे रुपये जरी बाहेर काढले असते, किती? दीडशे रुपये, त्यांना आपल्या लग्नाच्या खर्चामधून किती रुपये बाहेर काढले असते? दीडशे रुपये. पाच हजारामधून किती बाहेर काढले होते? दीडशे रुपये तरी बाहेर काढले असते तरी तुमच्या प्रत्येकाच्या हिशोबावर एक एक कोटी आले असते. किती आले असते? एक एक कोटी. बरोबर आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे बाबासाहेबांनी आपल्याला जे संविधान दिलं, सर्वांना इथं समानतेचा अधिकार पहिल्यांदा बाबासाहेबांनी दिला संविधानाच्या माध्यमातून. कशाच्या माध्यमातून? संविधानाच्या माध्यमातून सर्वांना समान अधिकार दिला. कशाचा? शिक्षणाचा दिला, राहण्याचा दिला. म्हणजे या भारतात आपण कुठेही राहू शकतो, जॉब करू शकतो, नोकरी करू शकतो. या भारताच्या कुठल्याही कोपऱ्यामध्ये तुम्ही आज महाराष्ट्रात जे जरी रहिवारी रहिवासी असले तरी तुम्ही आसाममध्ये जाऊ शकता, राहू शकता, तिथं नोकरी करू शकता, जॉब करू शकता. आणि हा समानतेचा अधिकार आपल्याला संविधानानं दिला. दुसरी गोष्ट, शिक्षणाचा अधिकार दिला की इथं जेव्हा आपलं संविधान स्थापन झालं एकोणीसशे पन्नास साली, तेव्हा बाबासाहेबांनी प्रावधान दिलं होतं की इथला प्रत्येक माणसाला मोफत शिक्षण दिलं पाहिजे. आमचं म्हणजे वंचित बहुजन बहुजन आघाडीचं हे ब्रीद वाक्यच आहे की के जी ते पी जी पर्यंत सर्वांना मोफत शिक्षण दिलं गेलं पाहिजे. आज तुमच्या आताच आमच्या आदरणीय सीतारामजी चिंगे यांनी सांगितलं की प्रत्येक मुलाला शिकवा. कुठून शिकवा? इथं तुम्ही ना ऐकलं असेल की जिल्हा परिषदेच्या सर्वच्या सर्व शाळा बंद करत आहेत. मग तुम्ही शिकवसाल कुठून? तुमच्याजवळ लाख दीड लाख रुपये आहे पहिल्यांदा.